Audio Jungle. Audio Jungle.
संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराच्या वतीने माँसाहेब जिजाऊ यांची 427वी जयंती साजरी. बहुजन प्रतिपालक कुलवाडी भूषण स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री माँसाहेब राजमाता जिजाऊ यांची आज 427वी जयंती अंबरनाथ येथील हुतात्मा चौक संभाजी ब्रिगेड कार्यालयात जिजाऊ जन्मोत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा देत सकाळपासूनच जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी नागरिक येत आहेत. सकाळीच संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील आहिरे व कार्याध्यक्ष प्रफुल्ल थोरात यांच्या समवेत राजमाता जिजाऊंची आरती केली आणि जिजाऊंना वंदन केले. त्यानंतर हुतात्मा चौक परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत जन्मोत्सव सोहळा साजरा केला गेला. तसेच जिजाऊ जन्मोत्सव आरोग्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी कर्तृत्ववान महिलांसह विविध क्षेत्रातील गुणवंतांचा, कष्टकऱ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. या जन्मोत्सवात गडपूजन, किल्ले चढणे स्पर्धा, व्याख्यान, शायरी पोवाडे, शिवकालीन सशस्त्र खेळ, पालखी मिरवणूक आदी कार्यक्रम करून त्यांना गौरविण्यात आले. यावेळी शिवसेना परभणी जिल्हा प्रभारी सुभाष साळुंके, शहर अध्यक्ष सुनील अहिरे, कार्याध्यक्ष प्रफुल्ल थोरात, उपाध्यक्ष प्रशांत वानखेडे, खजिनदार संकेत महल्ले, रवी चौटाले, प्रतीक शार्दूल, संकेत वाघमारे, लहुजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजय मोरे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज 12 जानेवारी माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सव दिनानिमित्त संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराच्या वतीने आरोग्य सप्त्याचं आयोजन करण्यात आलं 12 जानेवारी ते 18 जानेवारी. या सप्त्यामध्ये अंबरनाथमधील माता बहिणीच्या आरोग्याची तपासणी, त्याचबरोबर जो दरवर्षी जो प्रोग्राम कार्यक्रम असतो, गरोदर माता बहिणींचे सिझरिंग, नॉर्मल डिलिव्हरी ते विनामूल्य केले जाते. त्याचबरोबर विविध उपक्रम आपण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सालबादप्रमाणे यावर्षी देखील आयोजित करण्यात आले, तरी मोठ्या संख्येने माता बहिणींनी याचा लाभ घ्यावा असं संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे.